पांडवांनी एका रात्रीत बांधलेलं हे कोकणातील देऊळ तुम्हाला माहीत आहे का? दापोलीच्या निसर्गरम्य भागात उभे असलेले केशवराज मंदिर हे एक साधारण हजार वर्ष जुने आणि पवित्र स्थळ आहे.
आसूदमधील निराव शांतता असलेलं केशवराज मंदिर तुम्हाला दाखवतो, चला.
दापोली हर्णे मार्गावरून जाताना सहा किलोमीटरवर आसूद बाग ठिकाण लागते. तेथून उजवीकडे पंधरा ते वीस मिनिटं चालत गेल्यावर अत्यंत सुंदर असे केशवराज मंदिर आहे. मंदिराच्या परिसरातील हिरवेगार जंगल आणि पक्ष्यांचा किलबिलाट करणारे वातावरण मन अगदी प्रसन्न करते. मातीच्या पन्नास एक पायऱ्या उतरून आपल्याला नदीवरचा पूल लागतो. पूल ओलांडून पलीकडे गेलं की साधारणतः दीडशे मातीच्या पायऱ्या चढून आपण मंदिराजवळ येतो. केशवराज हे विष्णू अवताराचे मंदिर. आंब्याची, रातांब्याची झाडं व टुमदार दगडी मंदिर असा हे मनमोहक निसर्गाच्या सानिध्यात वसलेले केशवराज मंदिर. मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती आहे. मंदिराचा सुंदर लाकडी मंडप आहे, जिथे छान गारवा असतो. मंदिरात काळ्या दगडाची विलोभनीय केशवराजांची मूर्ती आहे. मंदिराच्या आवारात एक काळा दगडातील गोमुख आहे. त्यातून सतत बारा महिने पाणी वाहत असतं. स्वच्छ गार पाणी वरून डोंगरातून एक झरा वाहतो, तेच पाणी गोमुखातून वाहत असतं. एक विलक्षण शांती आहे या परिसरात. तर अशा ह्या कोकणातील निसर्ग आणि धर्म याचे सुंदर संगम असणाऱ्या मंदिराला नक्की भेट द्या.